Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.
सोलापूर शहरात शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात येत असतो. याच अनुषंगाने सोलापुरातील शिवराम चौक येथे बुधवारी सायंकाळी 7 वाजता शिवराम प्रतिष्ठानच्या वतीने यंदाही शिवजन्मोत्सव मीटिंग आयोजित करण्यात आले होते. या मीटिंगमध्ये अनेक दिग्गज नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी शिवराम प्रतिष्ठानचे संस्थापक इंदुश्री बापू वाडेकर, श्रीकांत वाडेकर, जितू वाडेकर यांनी हा मीटिंग आयोजित केले होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे प्रणितीताई शिंदे, अमोल बापू शिंदे, चेतन नरोटे, किरण पवार, युवराज सरवदे, मिलिंद कल्याण शेट्टी, गणेश डोंगरे, बिज्जू अण्णा प्रधाने, जयेश संगा, अशोक राठोड, गणेश धोत्रे, धनुस्वामी, भाऊस्वामी, भाऊसाहेब बेलेराव यांनी उपस्थित होते. याप्रसंगी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलखी डंका वाजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे.
It's Shubham, Shubham.
मन असे ज्याचे अलवार, हाती तलवार, सिंहाची झेप, राजबिंडा भगवा झेंडा, राजबिंडा भगवा झेंडा, शूर सुकुमार धर्मचा दीप, चंद्रमा साजे.
ह्या मीटिंग संदर्भात उपस्थित असलेले सन्माननीय प्रणितीताई शिंदे, सन्माननीय अमोलबापू शिंदे साहेब, सन्माननीय चेतनभाऊ नरोटे, सन्माननीय बिजूअण्णा प्रधाने व सन्माननीय युवराजी सर्वदे, किरण भैया पवार व अशोक मालक राठोड, जयेश मालक संघा व उपस्थित सर्व व्यासपीठ व उपस्थित असलेले सर्व छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व शिवभक्त, आजच्या ह्या मीटिंग दरम्यान दरवर्षीप्रमाणे उत्साह देखील वाढलेला आहे, युवक देखील वाढलेला आहे, शिवराम प्रतिष्ठानचे सदस्य देखील वाढलेले आहेत. मी प्रथमतः सर्व शिवभक्तांचे आभार मानतो की आपण दरवर्षी दरवर्षी शिवराम प्रतिष्ठानच्या परिवारावर शिवभक्तांच्या समूहात दरवर्षी वाढ होत चाललेली आहे. आपण देणारा प्रत्येक प्रोत्साहन हे छत्रपती शिवाजी महाराजांच्याच कार्यासाठी लागेल याची आम्ही सर्व शिवराम प्रेमीने आम्ही दखल घेतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीत, येणाऱ्या जयंतीत आपण हे मीटिंगचा संदर्भ एवढा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या 19 तारखेला मिरवणुकीला मध्यवर्तीला येणारी शिवभक्तांची संख्या वाढावी, लोकसंख्या वाढावी, यासाठी सर्व शिवभक्तांना एकत्रित करून आपापल्या गाव पातळीवर विभागातर्फे आपण ते जागरूकता केली पाहिजे. त्या लोकांना सांगितलं पाहिजे की 19 फेब्रुवारी हे शिवजयंतीचा दिवस हे आपण एक सणाप्रमाणे साजरा करायचा आहे, आपण एक उत्साहाप्रमाणे साजरा करायचा आहे, जेणेकरून सुट्टी म्हणून आपण घरात न बसता छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्तीच्या अंतर्गत येणाऱ्या मिरवणुकीला, प्रत्येक मिरवणुकीला आपण सगळेजण भेट द्यायचे. आपल्या विभागात होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती त्या विभागातील कुणीही पण शिवजन्मोत्सव साजरा करत असेल अशा प्रत्येक शिवभक्ताला आपण सगळेजण मिळून सहकार्य करायचं आहे, कारण तुमच्या सहकार्याशिवाय कुठली जयंती, कुठलेच कार्यक्रम हे होणार नाहीत. आजपर्यंत आजपर्यंत ज्या पद्धतीने मला आज 17 वर्षापर्यंत, 17 वर्ष झाले शिवराम प्रतिष्ठानला, ह्या 17 वर्षापर्यंत प्रत्येक वर्ष आपण दरवर्षी वाढीव वाढीव संख्येने आपण सहभागी होता. ह्या सहभागासाठी मी मनापासून सगळ्यांचे आभार मानतो. येणाऱ्या शिवजयंती दरम्यान 11 जानेवारी म्हणजे 15 जानेवारी पासून छत्रपती शिवाजी महाराज मिरवणुकीसाठी व लेझिम पथकासाठी कपड्याचे माप घेतले जातील. 1 जानेवारी हे शिवराम प्रतिष्ठान लेझिम सरावाचा दिवस असणार आहे व 14 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची स्थापना होणार आहे व 19 तारखेला परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर चौकातून छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक होणार आहे. ज्या पद्धतीने आजपर्यंत जसं मला सहकार्य करत राहिला त्याचप्रमाणे मिरवणुकीस व लेझिम समूहात देखील अशाच पद्धतीने मला सहकार्य करा. मी तुमचे ऋण मानावे, एवढा मी मोठा नाही, मी तुमचे कायम ऋणी असणार आहे. असंच सहकार्य, अशीच मैत्री माझ्यासोबत तुम्ही सगळेजण ठेवा. सोलापूरला माहित आहे की मी जास्त काय कमवलं नाही, आम्ही काय पैसे कमवले नाहीत, परंतु मी तुमच्यासारखे सोन्यासारखे माणसं कमवलेत. ही दौलत कायम माझ्या पाठीशी राहू दे, माझ्या अकाउंटमध्ये जास्तीत जास्त जमा होऊ दे आणि याचे टॅक्स कुठं भरायचे काय भरायचे मी स्वतः भरतो, परंतु तुम्ही असंच एक लहान भावास मोठ्या भावास म्हणून जे माझ्यासोबत आहात, माझ्यासोबत अखंड सेवेत असंच राहा. आपण शिवकार्य अखंड महाराष्ट्रात करू. आपली तुमची जे सोबत आहे हे माझ्यासोबत साखळीसारखी मजबूत असू दे. या आलेल्या मीटिंगला सर्वच मान्यवरांचे देखील आभार मानतो आणि शिवभक्तांचे देखील आभार मानतो. शेवटची गर्जना होईल एकदम डेटापासून आपण आवाज द्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू धर्म की.
कशाची श्रीमंती असली पाहिजे? की तुमच्या घरी येणारे लोक किती मोठा बंगला आहे ह्याच्यापेक्षा बंगल्याच्या बाहेर नाही, तुमच्या पत्र्याचं घर असू दे पण घराच्या बाहेर चपल्या किती रोज उतरतात ह्याला सगळ्यात मोठी माणसाची म्हणायची श्रीमंती आहे. बापू वाडेकर सारखा दोस्तीमध्ये तर मी आवर्जून सांगतो, कायम दोस्तासाठी अडचणीत येणारा माणूस म्हणजे कोण असेल तर बापू वाडेकर. तुम्हाला माहित आहे ते ऍक्च्युली कुठल्या क्षेत्रामध्ये आहेत, त्या क्षेत्रात असलेले प्रत्येक माणसं कशा पद्धतीने त्यांचं आयुष्य काढतात. मी आणि माझे पैसे आणि माझं काम आणि माझ्या तोड्यामाड्या ह्याच्या पलीकडे मी पोलीस खात्याला कधीही दुसरं समजत नाही. वस्तुस्थिती तेच काम करतात. त्याला अपवाद म्हणजे बापू वाडेकर एकटे की कधीही आपल्या कामात बापू वाडेकर आपल्याला चुकीचं काम करताना दिसणार नाही, पण तरी सुद्धा त्याच मित्रावर कायम सातत्यानं अन्याय होताना आपण बघितलेला. आणि अन्याय कुणामुळे झालाय तर अन्याय जरी झाला असेल तर त्यांना जे त्रास झालाय, अन्याय म्हणणार नाही, त्रास फक्त मित्राच्या मैत्री केल्यामुळे सातत्यानं ते अडचण झाले, हे जाहीर सांगतो मी. त्यांची मैत्री करण्यामुळं त्यांच्या सातत्यानं मग कुठल्या मुलांची भांडणं असू दे, मंडळ चालवणं असेल, या सगळ्या गोष्टीमुळे बापूंना कायम अडचणीत गेली. पण तो माणूस कधीही मागं हटत नाही. माझं काय व्हायचं ते होऊ द्या, पण माझे मित्र असतील हेच माझं काय म्हणते संपत्ती आहे असं समजणारा आमचा खऱ्या अर्थानं एक मैत्रीच्या दुनियेतला राजा म्हणलं तर वावगं ठरणार नाही, अशा आमच्या बापूंना मी शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला कर्जापासून मुक्त कर, महाराष्ट्राचा कामगार जो आहे त्याला किमान वेतन मिळू दे, आमच्या महाराष्ट्राची जी महिला आहे, ज्या मुली आहेत, ज्या लेकी आहेत त्यांना सुरक्षित ठेव, आमच्या महाराष्ट्राचा जो तरुण बेरोजगार आहे त्याला लवकरात लवकर नोकरी दे, अशीच मी महाराजांच्या आणि आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते. या महाराष्ट्राला एक स्थिर सरकार ह्या वर्षी मिळू देत अशी देखील मी प्रार्थना करते. जे लोकांसाठी, जे महाराष्ट्राच्या जनतेसाठी जे खरंच मायबाप सरकार ठरेल तेच सरकार ह्या वर्षी सत्तेत येईल अशी देखील मी प्रार्थना करते. आणि तुम्हा सगळ्या शिवभक्तांना मनापासून शिव जयंतीच्या शुभेच्छा देते. शिवाजी महाराजांचं स्वप्न की या भारताला, ह्या महाराष्ट्रालाच नाही पण या भारताला पण अखंड ठेवणं, सगळ्यांचा स्वीकार करणं, सगळ्यांचा आदर करणं, जात पात धर्म या विळखतीच्या बाहेर या देशाला वसुधैव कुटुंबकम संस्कृती लाभावी अशीच तुमच्याकडून देखील या उभ्या महाराष्ट्राची अपेक्षा आहे. शिवभक्त म्हणून आपली भूमिका फक्त शिवजयंतीपुरती मर्यादित नसून आपल्या पहिल्या श्वासापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत आपण फक्त महाराष्ट्रासाठी नाही पण या भारत मातेच्या पण सेवेत आहोत हे कधी न विसरणारी ही भावना सदैव आपल्या मनात असावी आणि त्याच पद्धतीत आपलं कार्य असावं.
गेले 3 दिवस झालं मी ह्या रस्त्याने जातो, बापू साहेबांना फोन लावता बघतोय आणि मी ओळखलो की बापूंची मीटिंग लवकर जाय. तुमच्या एका आदेशवर शिवाजी महाराजांच्या नावावर एवढे या ठिकाणी गर्दी जमलेली आहे. बापूंचं जेव्हा भाषण चाललं तर थोडा पाऊस वाढला होता आणि आता आम्हाला वाटलं की पुढचे कुठले भाषण होणार नाही, पण पावसान देखील बापूच्या मनातलं ओळखलं आणि पाऊस थांबला.
बापू, असे अनेक विघ्न येतील, पण त्या विघ्नाला फुलासारखं तुम्ही घ्या. माणूस मोठा होत असताना अमोल बापूला आम्हाला माहित आहे काय त्रास होतोय आणि गेल्या वर्षभरामध्ये तुम्ही त्रासात आहे, मी जवळ बघतोय. पण जो माणूस चांगलं काम करतो, सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं होता है. बापूंचं नाव मोठं झालं की प्रत्येक केसमध्ये बापूंचं नाव गुंतवण्याचं काय वेळेस काम झालं, पण तरी काय केलंच नसल्यामुळे काही त्याच्या केसाला धक्का लागला नाही. बापू, तुमचं खातं, तुमची पोलीस वर्दी हे बघितल्यानंतर हे क्षेत्र कोणी निवडलं नसतं. बिजूअण्णा बरोबर आहे ना? बापू मंडळ चालवतात, बिजूअण्णा मंडळ चालवतात, किरण पवार मंडळ चालवतात, मी मंडळ चालवतो. त्यांची ड्युटी आणि ते सुखी आहेत.
बापूंची मीटिंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली असं म्हणण्यात काय वावगं ठरणार नाही. कारण की प्रत्येक घराघरामध्ये शिवजयंती व मनामनामध्ये शिवराय हे करण्याचं काम बापूसाहेब व शिवराम प्रतिष्ठाननी केलेलं आहे. आणि बापूसाहेबांवर एवढे संकट आले, पण शिव आणि राम, एक भगवान शंकर आणि प्रभू रामचंद्र, त्यामुळं बापूसाहेबांच्या पाठीमागे दोन्ही देव आहेत, एक शिव आहेत आणि राम पण आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये बापूसाहेबांमुळं जे छोटे मंडळ होते, जे मिरवणूक काढू शकत नव्हते, ते प्रत्येकजण मंडळ स्थापन झाले. आणि त्याचबरोबर घरामध्ये, या भागामध्ये शिवजयंती घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम हिंदुश्री बापूसाहेब वाडेकर यांनी केलंय.
यावेळी सूत्रसंचालन प्रसाद कोंबरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लालू शिरीकर, सिन्नू गायकवाड यांचे मोलाचे योगदान लाभले. यावेळी शिवराम प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, मित्रमंडळ बहुसंख्येने उपस्थित होते.